मराठी आपली राजभाषा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मराठी आपली राजभाषा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
राजभाषा मराठी गोमंतकाची गाथा खरी.
राजभाषा मराठी
गोमंतकाची गाथा खरी.
Marathi Raj Bhasha झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
Marathi Raj Bhasha झालीच पाहिजे.
मी डॉक्टर उल्हास प्रभुदेसाई, मराठी साहित्यिक. माझा जन्म गोमंतकात झाला. मी एक इतिहासकार या नात्याने बोलतो, सांगू इच्छितो, मराठी गोमंतकाची अस्मिता आहे. पूर्ण फिरंगी गोमंतकात येण्यापूर्वी तीनशे वर्षाच्या अगोदर, म्हणजे महाराष्ट्रात ज्ञानेश्वरी जन्माला येण्यापूर्वी शिलाहार राजवटी जिथं मराठी होती, कदंबकालीन मराठी होती, राष्ट्रकूटकालीन मराठी होती. आजपर्यंत मराठी गोमंतकाने मराठी मराठीच्या रंगभूमीसाठी म्हणा, मराठीच्या कलेसाठी म्हणा, मराठीच्या साहित्यासाठी म्हणा, इतके नामवंत साहित्य दिले, इतके लेखक दिले. त्याच मराठीवर आज सुमारे बाराशे वर्षांनी आलेल्या सरकारने एक प्रकारचा अन्याय करावा हे कदापिही आम्ही सहन करणार नाही. सरकारच्या धोरणाविरुद्ध आम्ही नाही. एकच आमची विनंती आहे की मराठी बरोबर कोकणी बरोबर मराठीलाही राजभाषेचे स्थान द्या. जिथं जिथं कोकणी असेल तिथं तिथं मराठी असायला पाहिजे. किंबहुना थोरली बहीण मराठी आणि धाकटी बहीण कोकणी. एकही गोमंतक इथं नाही की जो कोकणीचा विरोध करील, परंतु मराठी डावलून आम्हाला कोकणी नको आहे. जवळजवळ मराठीला आज बाराशे मराठीला बाराशे वर्षाचा इतिहास आहे. श्रवणबेळगोळ येथील पहिला नवव्या शतकातला लेख पहा, तो लेख काय सांगतोय? श्र इथं मराठी जन्माला आली त्या मराठीवर आघात होता कामा नये. श्रवणबेळगोळ कर्नाटकमध्ये जिथं मराठी आहे आणि जिथं ज्या मराठीला मरा गोमंतकाने घडविले, नाविन्य दिले, नाटककार दिले, लेखक दिले, साहित्यिक दिले, कलाकार दिले, तिथंच आमच्यावर हा अन्याय का आणि कुठपर्यंत सहन करायचा? म्हणून आता वेळ आलेली आहे की अशा ह्या सत्ताधारींना योग्य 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 धडा शिकवला पाहिजे.
मराठी माझा श्वास, राज्याची ओळख खास.
संस्कृतीचे रक्षण, मराठीचे रक्षण, संस्कृतीचे संरक्षण.
जय जयकार, जय जयकार, मराठीचा जय जयकार. जय जयकार, जय जयकार, मराठीचा जय जयकार. गोमंतकाची ओळख मराठी भाषा, मराठी अभिमान. मराठी अमुचा श्वास, मराठी अमुचा ध्यास.
भारत भारत माता की जय संघाचा एक कार्यकर्ता आहे, मी स्वयंसेवक आहे आणि आमच्याबरोबर आमचे संघाचे केपे तालुक्याचे अध्यक्ष विठ्ठलभाई आहेत आणि आमच्याबरोबर ह्या धरण्यात आमची मातृशक्ती महिला ह्या पण आहे. आमचं इथं धरण्या धरण्याचा कार्यक्रम हा घ्यायचं कारण म्हणजे सरकारने एक फतवा काढला आहे, जर तुम्ही कोकणीला नापास झालात तर तुम्हाला नोकरी मिळणार नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा होतो की जनतेला तुम्ही तुम्ही गोव्याच्या जनतेला धमकी देत आहेत की तुम्ही मराठीला शिक्षण शिक्षण घ्यायला जाऊ नका, मराठीची तुम्ही कोकणी शिका आणि जर तुम्ही कोकणी शिकली नाही तर तुम्हाला नोकरी मिळणार नाही, ही धमकी देत आहेत गोवेकरांना. मी म्हणतो आमची हिंदू संस्कृती ही मराठीवर आधारित आहे. हजारो वर्षापासून ही मराठी इथं गोव्यात चालू आहे. कोकणी आमची बोली भाषा आहे, पण आम आमचा विरोध कोकणीला नाही. आम्हाला कोकणीबरोबरच मराठी ही राज्यभाषा झालीच पाहिजे असा आमचा निर्णय आहे, ठाम निर्णय आहे आणि ती मराठी राजभाषा केल्याशिवाय आम्ही कदापि सोडणार नाही.
सरकारने जे नोकरीसाठी कोकणी उत्तीर्ण होण्याचे जे धोरण घालू घातले आहे ते त्याला आमचा निषेध आहे. तर गोवा राजभाषा व्हावी एवढंच आमचं मागणं आहे. त्यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन करत आहोत.
येतात, एक इथं कोकणीचा पेपर चालतो. कोकणी कोणीच वाचत नाही, लिहित नाही. लिहितात ती कोकणी दर्जेदार नाही.
जयश्री बाविस्कर. आपली मराठी ही मातृभाषा, देवनागरी भाषा ती प्रत्येकाला आलीच पाहिजे आणि कोकणीबरोबरच मराठीला राजभाषेचा दर्जा हा सरकारने दिला पाहिजे अशी आमची कळकळीची विनंती आहे. आणि म्हणजे मेन भाषा आपली मेन संस्कृत, पण संस्कृतपासूनच सगळ्या भाषा निर्माण झालेल्या आहेत आणि मराठी ही मेन असल्यामुळे त्यापासून इतर भाषा निर्माण झाल्या आहेत. तर त्यामुळे मराठी ही राज मराठीला राजभाषेचा दर्जा सरकारने दिलाच पाहिजे. धन्यवाद.